बाईला कोणतरी लेकी बाळाचा फोन आलाय, बाई फोनवर बोलती.
आता आवाजच याय ना तुमचा.
अक्कानी जोडीदारी तिनं नुसती अशी कवळ घातली तर रातोरात
तर मित्रांनो, या खायला बहिणी एवढी भारी रेसिपी बनवली ना, ही आतापर्यंत कधी खाल्ली नव्हती, कधी बघितली खाली.
पाऊस आल्यावर हे सारं घर गळत.
तुम्ही हे फुलं बघितले कधी? तुम्हाला मी फुलं दाखवतो.
बाई व तुम्ही येईनात नाही आला.
बघा आता मावशी चालली बाजार घेऊन. तर मंडळी कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. तर आज सकाळ सकाळचा नाही का बाजार होता आणि आजीने बाजार वगैरे आणलाय. आणि सकाळ सकाळचं काही नाही, सोमवारचा आपल्या इथं दर दिवस बाजार असतो. सकाळ सकाळ भाजीपाला आणि आज रेसिपी वगैरे पण करायच्या होत्या, त्यासाठी भाजीपाला ते आणलाय. आणि आजीची म्हणजे माझी मावशी आजीची लेक आली, त्याच्यामुळं आजी आज थोडं जास्तच काम करून राहिली. तुम्हाला दाखवतो.
अगं, लय खाल्ल्यावर पीत होत.
हे काय करते आता?
बेसन करत्यात गरम गरम.
बेस गरम गरम बेसन करून राहिली बाई. कोणतं त्या दिवशी सारखं का कनिबार पातळ?
पातळ.
बरं, हा भाजीपाला आणलाय ते ना, भाजीने ते आणले. थोडा अंधार आहे तर दिसत नाही. बटाटे वगैरे मिरची वगैरे आणली. मिरची आपली आहेत तरी घेऊन आली बाई. मावशी
खिचडी.
मावशी खिचडी करून राहिली बाई. अहो ते शेंगदाणे घेऊन आली आता.
मिरच्या
आता त्याला बटाटे.
नाही का?
बटाटे आहे पण शिजवलं.
मी हे करते ना.
दररोज आम्ही तिघं जेवत असतो. आज बघा सगळेजण फॅमिली आजीची, सगळेजण जेवू राहिलो आम्ही. हे मोठा नातू आहे मोठ्या मावशीचा, यांचा मुलगा. हे आपली आजी. काय ग बाई, काय करते?
आता पोटाला खाते.
बघितलं का टेक्नॉलॉजी आहे.
आणि मी इकडं लांब होता, मी इथं नदीच्या वर होतो. मी नुसतं असं केलं 10 माशा मायावर. मग कुठं तिकडे ते कन्हाळाला, मी कुठं इथं बाजार डोक्यावर मठ चार पाहिल्या इतक्या चावल्या. हा बा जवळ त्याला काहीच करीनात. दुसरी बाई आली चादर घेऊन, तिला काहीच करीनात, मयूरच. आणि तिनं घरात नेलं त्या बायाने मला, चादर टाकली वरून तरी मयूरच. आणि त्या अशी बसले दुई पण त्यांना काही नाही.
ते त्याच माणसाच्या मागे जाणार
हा इतके जात बेकार आहे ती. दुई जवळ माणसं भेटे त्यांच्या डोक्यावर बघ त्यांना चावणार मलाच. हा तेव्हापासूनच तर इथं आलो मग 6 काटे काढले मी बोरीच्या अंगात.
त्यांना कळत काय नाही.
ताकदीच्या भारत काही करशील दुसरं आता वाटत जायचं नाही, त्याच्यात जायचंच नाही तिकडं. तेवढं रान राहिलं तरी वाटोळ होत. तुला सोयीनं सांगतो मी.
त्याला फक्त याचा बाप होता काढणार दिवसा 10 गाडी दिवसा वर येऊन आरण्याच्या त्या वडाला पिपळा 10 मावळ होते.
नाही मी त्याला.
आरण्याचे ते पार असायच्या मारुतीच्या तिथं बसायला जायचे.
हम्म.
आणि याचा बाप आला बा तिथं, आला याचा बाप म्हणला, ते लोक म्हणले मच्छिंदर मावळ आत्ता ताबडतोब
त्यांना चावत नव्हतं काय?
औषध होतं काहीतरी बनेल बरं का. म्हणलं आत्ता काढतो. ते म्हणले, ते याचा बाप म्हणलं 2000 रुपये द्यावं झाले म्हणले. आता गावाच्या पुढं सगळ्याला ताण देऊ 2000 म्हणलं. याचा बाप लगेच गेला घरी, लगेच ती बाटली आणली औषधाची. आला सादरा बिदरा काढ बनेल होतं अंगात बनेल, सादरा फिदरा फेकून दिलं. आणि ते म्हणला एकच करा का आरण्याचं कवड उघडं नाही पाहिजे, एक बी अख्खं आरण्याचं कवड बंद.
हम्म.
आणि त्या औषध दिवसात बादली घेतली, ते कैरे उतरल्यासारखी बादली बांधली, मोठी बादली टीपची बादली, तिला दावं बांधलं मत काढायला.
हम्म. हा. बर.
वा आणि गेला अंगाला पावडर बिवडर लावले, निवळ झाल्यासारखं घेतलं, ती बादली तर वर दावं बांधून ठेवलं, बादली खाली धर्माशा टाक खाली धर्माशा बांधली
चावलंच नाही का?
एक सुद्धा नाही. आणि तेवढ्या मावळाचं मत काढला एक बादली टाच भरून खाली ते केली आले. आणि मग उघडेले घरात, मग आले पळत लोक खायला, या खायला म्हणला <laughs>
ते मावळ गेलं मग चावलं नाही कोणाला?
लगेच उठून गेले बघ.
हम्म.
आणि तुला त्यातली त्यात सांगतो सोपं औषध, जाळायचं नाही फिरायचं नाही कानी जोडीदारी.
हम्म.
तिनं नुसती अशी कवळ घातली तर रातोरात धिंगाणा सगळ्यात ते सोपं औषध. ते बाया म्हणा नको बाया मी बी काही होत नाही, काही होत नाही. स्वतःची तुझी मंडळी किंवा आई नाही तर शेजारी पाजारी भेणारच, भेणार का नाही? हे वर आहे ना, त्याला जाऊन रात्री कवळ घालायचं, सकाळच्या पारी लगेच एक माशी चावणार नाही, राहणार नाही.
म्हणजे कोणी घालायची?
ते जे बाई आहे लेडीपती भेट्यात बाया काही
कोणी पण एखाद्या लेडीने का?
हम्म.
म्हणजे काय झाडाला घालायची का?
कवळ घालायचे, एकदाच कवळ घालायचे, एक माशी नाही राहणार.
झाडाला.
औषध नको फेवषध नको, माझ्या आत्ता ध्यानात आलं. मग दगडू तात्याची आंबा होता आणि आंबा दारात आंबा मोठा लवून गेलेला आंबा लय गोड. आणि मला ते मेंढरावाल्यांचे गेलेले आहे. आणि माझ्याकडे आता ते सतत येते तिथं नामदेव ते असं असं. मग त्याला मी म्हणलं आता तुम्ही दोघं बोलताय ना एकट्याला मला सांगताय ना, तुम्ही सामने या म्हणलं. सामने घेतले बसले, म्हणले काय औषध आहे? मग तुम्हाला काय करायचं म्हणलं औषध सोपंच आहे, तुमच्या जवळच औषध आहे, माझ्याजवळ काहीच नाही. ते म्हणले काय दादा, म्हणलं आता तू बोललो तू अवघड मानू नको. म्हणलं ज्या टायमाला तुला 5 दिवस होते त्या टायमाला एक दिवस होता त्याला कवर घालायचं.
डसत म्हणलं नाही डसत. रातची कुठे डसत का मावा? रातची नाही डसत, दिवसा सुद्धा नाही डसत.
मग ते
पण भेव ती लागली भेयाला.
हा.
नाही म्हणले माझ्याचे नाही होत. म्हणलं रातची जायचो, दिवसा जाऊ नको. गेली बाबा, त्याशीच गेली, सांगितलं त्याशीच. दारात आंबा लावून गेल्याला तीच गेली का दोघं झाले बायका गेली बरं का म्हातारी एकाला एक धरून.
हा.
भेव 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 बेकार. दोघं झाले बघा असे धरून गेले आणि ते म्हणले सोडा आता. त्याने सोडा दिलं लगेच आंब्याला कवळ घातलं. आयला दिवसाचे दिवस उगाले सगळं भंग, लगेच येंगले आंबे. <laughs>
तुम्ही हे फुलं बघितले कधी? तुम्हाला मी फुलं दाखवतोय बघा. बीबीचे फुलं म्हणते त्याला. नाना काल म्हणत नव्हते का? आता संक्रांतीला त्याला नाही का वावसायला वगैरे असं याची भाजी पण बनवतात. बाई याची भाजी येते म्हणतात,
भाजी नाही त्याचं हे बनीत.
बनवतात ना भाजी, होय नाना?
भाजी बनायची त्याची.
भाजी असते ती सगळं का एकत्र आपण नाही करीत का?
लोणचं सुद्धा होतं त्याचं,
ते
लोणचं पण होतं.
लोणचं
सक्रातीला राहते.
सक्रातीला होय.
सुद्धा होतं आणखी त्याचं लोणचं.
हा.
लोणचं
सक्रातीला.
लोणचं
ते हो बर का, हे उकडीत येत नाही तर चुलीत हे करतात आणि त्याची पोळी
हा.
नको, हात नको लावायला, ते उचलं मग काय.
नाही, इतकं नसतं होत.
लोणचं कसं करतात नाना सांगा बरं.
लोणचं आणले का ताजे बिबे काढायचे, तव्यावर टाकायचे, हळद मीठ टाकायची आणि द्यायची गाडीत टाकून, झाले लोणचं.
हां हां हां, झालं मग.
की बाईवर तुम्ही येईनात नाही आला.
बघा आता मावशी चालली बाजार घेऊन.
खिडक मारली
बाजार घेऊन चालले आता.
तुम्ही या तिला भेटायला आणि घेऊन जा तुम्ही पण.
गाडीवर बसून गाडी
ते या हे काढावं लागेल तुला, अंगात घाला होता ते.
काय त्याच्याच नाही.
चष्मा बी करतात.
पसंत का
हा.
तर चला मग आता सगळे गेले तिकडे तिकडे. नानाचे बँकेमध्ये नाही का PM किसानचे 2000 रुपये आलेत का नाही ते बघायला जायचं करंजीला. तर चेक करून येऊ. असले तर नानाला उद्या घेऊन जाऊन काढून घेऊन घेता येतं, कारण आज दुखत आहे त्यांचं, त्याच्यामुळे नको त्यांना न्यायला.
दुखत म्हणून नाही म्हणलं असं देते दुखत म्हणून नाही देणार
हां नाही देत नाना पैसे कोणी कोणाकडं.
मला, मग नाही आली परत.
हा नेतो तुम्हाला. म्हटलं एकदा जातो काय नाही मी करंजीला, पण जाता आता क्वार्टर चाललंय मुंबईला आपला, त्याला घेऊन चाललोय. माऊली आमच्या म्हणजे बोनस आहे. क्वार्टरना डायरेक्ट गाडी भेटली आता मुंबईला जायला. आंबा जोगायला जाशील तिकडं, जाय मग जपून. सांगतो तुम्हाला, म्हणजे घेऊन यावं लागते आणि तुमचे 2000 रुपये आलेले आहेत. तर आता झालंय चेकिंग, तर चला आता घरी जाऊ. बरोबर मला वाटलं भरपूर वेळ टाईम लागेल, पण एक 5 मिनिटाच्या आतच निघलं ते. आईने कांद्यासाठी औषध सांगितलं होतं, कांदे पोसायसाठी, तर म्हटले घेऊन ये. मग हे औषध घेतलंय, तर ते तिला नेऊन देतो आईला. आज तुमच्यासाठी आपली आजी लय भारी रेसिपी घेऊन येऊ राहिली, एकच नंबर डायरेक्ट. तुम्ही आत्तापर्यंत कधी खाल्ली नसन, मी पण नव्हती खाल्ली. तिचं फक्त ऐकायचं आणि तिच्यासोबत फक्त तिच्याकडे कॅमेरा फिरवायचा, एवढंच आपलं काम आहे. बाकीचं सगळं तर तिचं ते चालू आहे. आता हे काय करणार आहे तो बाई
बटाट्याचे पदार्थ.
बघा, आता नवीन काहीतरी बटाट्याचा पदार्थ करून दाखवणार आहे. म्हणजे तिला नाव माहीत नाही आहे, फक्त तिला एक आठवलेलं आहे त्याच्या डोक्यामध्ये, आणि ते आज आपल्याला दिसणार आहे काय बनवते ती. आता झाला का व्हिडिओ लगेच तुम्हाला दाखवतो मी, तोपर्यंत वाट बघा थोडी. मी बघतोय, तुम्ही पण बघा. हे आता बटाटे उकडले, आता बटाटे उकडायला टाकले होते.
तर मित्रांनो, या खायला बहीण एवढी भारी रेसिपी बनवली ना, ही आत्तापर्यंत कधी खाल्ली नव्हती, कधी बघितली नव्हती, खाल्लीच नाही तर बघेन कुठून मी. एवढी भारी रेसिपी बनवली. मी व्हिडिओ लवकर सोडतो आणि बनवून खा, कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आपली आजी काय बनीन सांगताच येत नाही, आपली बाई लई भारी. तुला कोणी शिकवलं आहे?
मी शिकले.
आयला भाऊ, तू बाई काय काय शिकशील, काय काय दाखवशील आम्हाला काय माहीत अजून.
जेवढं घेण्यात येईन तेवढं
नानाचं काय आपल्या बरं वाटेना अजून.
लागन.
काय मावशीला पण बाजार दिला बहिणी त्यांनी. आता मी आईकडे चाललो होतो, म्हणलं थोडं औषध देऊन येतो आईला. तर लगेच बाई गेली आणि म्हणली मी भाजी उपटे ते आईला घेऊन जाय म्हणली. त्याचं दोघे जीव जसं तुमच्यामध्ये जीव आहे ना तसं तिच्या लेकीमध्ये पण जीव आहे त्यांचा. हे बघा लगेच भाजी आली काढायला. आता ही भाजी घ्यायची आहे आणि आईला औषध ही भाजी ते नेऊन द्यायचं आहे. कोणाला उपटी ती भाजी?
कुठले ना हा कसं
आईला बाजारने. चल, तुमच्या सगळ्या जणांच्या कमेंट येत होत्या की आई पप्पा दाखव, तर मी नाही का आज आई दाखवतो, पप्पा नाही तिथं, पप्पा नाशिकला येतं. तर मी आता आईकडे चाललो आहे, आईकडे ते औषध भाजी आणि तिचं थोडं सामान आहे ते नेऊन देतो आणि तुम्हाला आत्ता मी आईसोबत दाखवतो डायरेक्ट. तर चला मग. वरती लय थंडी आहे त्याच्यामुळे का स्वेटर घालून घेतो, बरं झालं लक्षात आलं, नाही तर लय थंडी वाजली असती मला येताना. जाताना काही वाटणार नाही पण येताना लय थंडी वाजन, त्याच्यामुळे नाही का स्वेटर घालून घेतलंय. आतून ऊन आहे पण येताना बघा तुम्ही अंधार पडलेला राहील, त्याच्यामुळे आत्ताच आपली पुढची सेफ्टी आत्ता केलेलं कधी पण चांगलं आहे. बाईला कोणतरी लेकी बाळाचा फोन आलाय, बाई फोनवर बोलते.
आता आवाजच आहे ना तुमचा.
आईकडे चाललं तर लेकीसाठी किती आईची माया असते. किती सामान दिलं हे? 2 पेशा.
भाजी दिली, रेशमीने दिली खायला
रेशमीने नाव ठेवलं काय ते बघा त्या रेसिपीचं नाव काय ठेवलं तिनं, रेशमीने.
आणि औषधं दिले तर कांद्यावर शिपायला.
बरं बरं दी.
हे हे त्याच्यात ठेवू नाही
ते तर टाक.
हा देतो, काही विषय नाही.
संत्रे आणले का?
संत्रे आणतो. बघितलं का आत्ताच निघलो नाही तर लगेच म्हणती इथं निघताच आधी म्हणती की लवकर लवकर येशील का, जाऊ का नको मग?
नको जाऊ, सकाळ जाईल.
<laughs> तुला तर असं वाटतं कुठं जावंच नाही, त्यापाशीच बसावं मी. आता येतो जाऊन. तर फायनली आईपाशी आलोय आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांचं उत्तर आज मी देऊ राहिलोय की तुम्हाला आई बघायची होती, तुम्हाला मी आई दाखवतो आज. तर ही आपली आई आहे, म्हणजे येत असते बाईकडे त्यांच्याकडे. बोल ना काहीतरी, काय करता काय नाही.
काय करता, बरे आहेत का?
ही आपली आई आहे आणि इथं राहत असते. घर आणि त्यांना जरा जुनं आहे. इथं कांदे वगैरे लावले इथं, हे कांदे वगैरे करते, संत्रा वगैरे लावले इथं.
त्या संत्रा आई म्हणली जास्त मोठ्या झाले आता आणि काही थोडे पिकलेल्या होत्या, तर हे संत्रे ते पिकले आता, आता ते घेऊन जायचे आता. त्यासाठी आई म्हणली तू या, मी तोडून ठेवते. तर आता संत्रे तोडून ठेवले आहेत तिनं, ते घेऊन जायचे आता. हे पिकल्या ज्या असे पिकल्या पिकलेल्या होत्या का जास्त पिकलेल्या होत्या ते सगळ्या तोडल्या आहेत तिनं, आता ते घेऊन जायचे आता. तर ही आपली शेती घरापासली एवढी आहे आणि तिकडं आहे मळ्यामध्ये थोडे जास्त. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी सगळं दाखवतो तुम्हाला ते. तर आईने या संत्रा तोडून ठेवतात, ओके पिकलेले आता, पिकलेलं ते संत्रे आता त्या खाली बाईकडे त्यांच्याकडे घेऊन जायचे, आजीकडे त्यांच्याकडे. त्या संत्रे आता घेऊन जाऊ.
पाऊस आल्यावर हे सारं घर गळत, पत्र्याला थोडे हे पडत, धावशे थोडी बसायला जागा राहते.
सगळे भोगशेंदे पडलेत घराला, नाही तुम्हाला लगेच दाखवतो. तर हे
परिस्थिती जरा नाजूक आहे.
परिस्थिती थोडी म्हणजे आहे आता, गरीब आहेत तर आहेत, काय करणार त्याला. एक दिवस आपला असा आहे, एक दिवस माहीत नाही आता भविष्यात काय होईल, पण आहे आपण गरीब. हे बघा घरामधून कसं आहे सगळं. ज्यावेळेस इथं पाऊस वगैरे येतो ना तर आई हे बघा आत्ता पण तुम्हाला दाखवतो, हे पातेलं नाही का आईने ठेवलेलं आहे पावसाळ्यामध्येच, अजून ते तसंच ठेवलं आहे, कारण जर काही गळत वगैरे असलं ना तर पाणी वगैरे त्याच्यात पडायचं. हे आपलं म्हणजे आहे एक जुनं घर आहे, मी लय छोटा होतो त्यावेळेस आईने नाही का त्यांनी घर बांधले होते परिस्थितीप्रमाणे, कारण परिस्थिती नव्हती, गरीब होते त्यावेळेस. आईने ते काय करायचे, ऊस तोडायला जायचे. आज मी तुम्हाला दिसतोय, मी चांगला दिसतोय, मला थोडं बोलता येत नाही, मला डायरेक्ट डोळ्यात पाणीवर राहिलं नाही, कारण कसं लहानसं मोठं केलं आहे मला माहिती आहे आणि भरपूर काही गोष्टी झालेल्या आहेत. येईल एक दिवस, आज ही सिच्युएशन आहे घराची, अजून 4-5 वर्षांनी थोडी चांगली राहील. बघा किती थंडी आहे आणि यात बघा मला याला किती टाईम झाला आहे आणि भरपूर थंडी लागली, बरं झालं आहे स्वेटर घालून गेलो होतो. तर आजचं ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि जे राहिलेलं आहे ना मी तुम्हाला ते सगळं प्रॉपर दाखवायचं होतं, मी थोडं थोडं दाखवलं आणि अजून मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची ती नक्की मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. तर मी माझे तुम्हाला थोडक्यात लाईफ दाखवली, तर तशी आहे माझी लाईफ, माझ्या चेहऱ्याकडे बघून नाही वाटत. आता इथं हे मामाकडे राहतोय, आजीचं त्यांचं घर आहे, पण आपलं घर तेच आहे. आणि लहानचं मोठं मी इथं झालेलं होतं, पहिले ऊस वगैरे तोडत होते, तर त्याच्यामुळं बिकट परिस्थिती होती, अजून पण तीच आहे. त्यासाठी मी मनापासून काम करतोय आणि करीत राहीन. आणि तुम्ही एक माझी हक्काची फॅमिली आहे. तर आज मी तुम्हाला माझं घर आणि आई दाखवली आहे. तर आपली तशी आहे परिस्थिती, त्याच्यामध्ये जे आहे ते आहे, जर कशाला लाजायचं, जे आहे ना ते मी सरळ तुम्हाला दाखवतोय. आज आपला हे दिवस आहे, अजून थोड्या दिवसात दिवस बदलतील, कारण आता कुठंतरी आपण स्वतःच्या पायावरती मी उभं राहिलो आहे आणि नक्की करेल. तुमचा आणि आजी आजीचा आणि तुमचा सगळ्यांचा माझ्यासोबत आशीर्वाद आहे. मी 100% माझं काम करतोय, तुम्ही सगळे मला सपोर्ट करताय, याच्यापेक्षा मोठं काहीच नाही आयुष्यामध्ये. उद्याचा ब्लॉग बघायला मिस नका करू. तोपर्यंत शुभरात्री, टेक केअर.